नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. मराठवाड्यात शुक्रवार ते गुरुवार म्हणजेच दोन मे ते आठ मे पर्यंत या आठवड्यामध्ये पाऊस सरासरीपेक्षा कमाल, कमाल तापमान सरासरी एवढे ते सरासरीपेक्षा जास्त आणि किमान तापमान सरासरी एवढे राहण्याची शक्यता आहे. सॅक, इस्रो, अहमदाबाद यांच्या उपग्रहाच्या बाष्पोर्जनाच्या जिल्हानिहाय व तालुकानिहाय छायाचित्रानुसार मराठवाड्यात बाष्पोर्जनाचा वेग वाढलेला आहे. कमाल तापमानात झालेली वाढ व वाढलेला बाष्पोर्जनाचा वेग पाहता ऊस, हळद, डाळिंब, चिकू, संत्री, मोसंबी पिकाचं व्यवस्थापन कसं करावं याचीच माहिती परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे ग्रामीण कृषी मौसम सेवा मुख्य प्रकल्प समन्वयक डॉक्टर कैलास डाखोरे यांनी दिली आहे. ऊस पिकास आवश्यकतेनुसार पाणी द्यावे, खुरपणी करून तण नियंत्रण करावे. पिकावर खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास व्यवस्थापनासाठी फवारणी प्रति लिटर पाणी क्लोरोपायरिफॉस वीस टक्के दोन पूर्णांक पाच मिलीलिटर किंवा क्लोर अँट्रॉनिलिप्रोल अठरा पूर्णांक पाच टक्के शून्य पूर्णांक चार मिलीलिटर. पिकांवर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास व्यवस्थापनासाठी फवारणी प्रति लिटर पाणी डायमिथोएट तीस टक्के दोन पूर्णांक सहा मिलीलिटर. सध्या हळदीची काढणी, हळद उकडणे, वाळवणे ही कामे सुरू आहेत. पावसाचा अंदाज पाहून हळदीची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. कमाल तापमानात होत असलेल्या वाढीमुळे डाळिंब बागेत आवश्यकतेनुसार सकाळी किंवा संध्याकाळी पाणी द्यावं. लहान फळ झाडांना काठीने आधार द्यावा. कमाल तापमानात होत असलेल्या वाढीमुळे सध्या आंबे बहर, संत्रा, मोसंबी फळबागेत फळगळ दिसून येते. उष्णतेचा ताण कमी करण्यासाठी बागेत पाण्याचा ताण बरसणार नाही याची दक्षता घ्यावी. बागेस आवश्यकतेनुसार सकाळी किंवा संध्याकाळी पाणी द्यावं. आंबे बहर घेत असलेल्या बागेत मोनोपोटॅशियम फॉस्फेट एक पूर्णांक पाच किलो आणि जिब्रेलिक ॲसिड एक ग्रॅम प्रति शंभर लिटर पाणी यात मिसळून फवारणी करावी. नवीन लागवड केलेल्या व लहान झाडांना उन्हापासून संरक्षणासाठी सावली करावी. खोडाभोवती आच्छादन करावे.